आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील अनगर नगरपंचायतची पहिलीच निवडणूक प्रचंड गाजली. माजी आमदार राजन पाटील यांच्या नेतृत्वाखाली भाजपाचे जवळपास सर्वच उमेदवार बिनविरोध होण्याचं निश्चित झालंय. तर नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत भाजपाच्या विरोधातील उमेदवाराचा अर्ज छाननीत बाद झाला. यानंतर भाजपा कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. याप्रसंगी माजी आमदार राजन पाटील यांचा मुलगा बाळराजे उर्फ विक्रांत पाटील यांनी जल्लोष करताना थेट उपमुख्यमंत्री अजित पवार यांनाच आवाहन देत घोषणा केली की सगळ्यांचा नाद करा पण अनगरकरांचा नाद करू नका, असं थेट आवाहन दिलंय. याची प्रसार माध्यमसह समाज माध्यमांवर मोठी चर्चा झाली. या प्रकारानंतर माजी आमदार राजन पाटील आणि त्यांचे पुत्र बाळराजे पाटील यांनी दिलगिरी व्यक्त करत पवारांची माफी मागितली आहे. परंतु या प्रकारावरून अजित पवार राष्ट्रवादी व आक्रमक झाली आणि त्यांनी राजन पाटील व कुटुंबियांवर जोरदार टीकास्त्र करत निषेध आंदोलन केलंय. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यावर पूर्वाश्रमीचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि सध्या भाजपामध्ये प्रवेश केलेले माजी आमदार राजन पाटील यांचे पारंपरिक वर्चस्व आहे. मोहोळ मतदारसंघात राजन पाटील सांगतील तोच उमेदवार निवडून येणार असं चित्र होतं. परंतु विधानसभा निवडणुकीत राजन पाटील यांच्याच नेतृत्वाखाली अजित राष्ट्रवादीचे उमेदवार यशवंत माने यांचा पराभव झाला. विशेष म्हणजे हा पराभव शरद पवार राष्ट्रवादीनं केला. दोन्ही राष्ट्रवादीमधील वाद विकोपास गेला. आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडत होत्या. इतिहास असा आहे की अनगर ग्रामपंचायत निवडणूक वर्षानुवर्ष बिनविरोध होत होती. मोहोळ तालुक्यातील सर्व निवडणुकीत पाटील बोले गाव डोले असं राजकारण होतं. अनगर ग्रामपंचायत आता नगरपंचायत झाली. ही निवडणूक बिनविरोध होणार अशी चर्चा होती. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.